नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण मॅक्सिकन हरभऱ्याला पहिली फवारणी करत आहोत. कारण की आता इतकं मोठा हरभरा आला तरी पण कसल्या प्रकारचा रोग हरभऱ्यावर पडलेला नव्हता, म्हणून आपण फवारणी जर उशिरा घेतलेली आहे. म्हणजे आता कुठं कुठं फुलं सुटत आहेत हे तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला मागे 2-4 दिवस अगोदर ढगाळ वातावरण झालेला होता, त्यामुळे कुठं कुठं अळ्यांचा प्रादुर्भाव दिसल्यामुळे आज आपण ह्याच्यावर पहिली फवारणी घेणार आहोत. नाहीतर ह्याला अजून फवारणीची गरज नव्हती. मग त्यासाठी आपण जे आज औषध वापरणार आहोत, कीटकनाशकासाठी आपण कोराजनचा वापर केला आहे. हे औषध सर्व प्रकारच्या कीटकांचा नाश करतो, कोणतीही अळी असू द्या, जसे पान कातरणारी अशी अळी असू द्या किंवा फांदी कातरणारी, फळ कातरणारी किंवा मूळ कातरणारी अशी कोणतीही अळी असू द्या, या सर्व अळ्यांवर हा औषध चांगलं काम करतो. कारण की हे एक आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. आणि त्याच्यासोबत आपण टॉनिक म्हणून चिलमॅक्स कॉम्बी या औषधाचा वापर केलेला आहे.
चला दोन पुढे.
या औषधामध्ये सर्व प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर केला आहे.
नाही बचा.
म्हणजे ज्या अन्नद्रव्यांची पिकास गरज असते त्या सर्व अन्नद्रव्यांचा वापर ह्या चिलमॅक्स कॉम्बीमध्ये आहे. यांचं प्रमाण सांगायचं म्हणजे चिलमॅक्स कॉम्बी जी आहे ते 500 ग्राम 200 लिटर पाण्याला, म्हणजे आपली ही 300 लिटरची टाकी आहे फवाऱ्याची, तर 200 लिटर पाण्याला 500 ग्राम चिलमॅक्स आणि कोराजनचं प्रमाण 20 लिटर पाण्याला 6 ml, म्हणजे अळ्यांचं प्रमाण बघून कमी जास्त करता येतो. तर अशा पद्धतीने आपण हे प्रमाण करून फवारणी घेत आहोत. ट्रॅक्टरचा फवारा आहे, ट्रॅक्टरच्या फवारा असल्यामुळे थोडं औषधाचं प्रमाण आपण थोडं हलकं जास्त ठेवलेलं आहे. कोणतीही औषध फवारत असताना औषधाच्या संपर्कामध्ये जाऊ नये याची काळजी घ्यावी. आणि <clears throat> ज्यावेळेस आपण ह्या हरभऱ्याची पेरणी केलेली होती त्यावेळेस आपण एकरी 50 किलो बी याप्रमाणे आपण हे हरभरा पेरलेलं होतं. त्याच्यासोबत एकरी एक बॅग DAPची पेरलेली होती. हे पण पाहू शकता आपला फवारा. तर रान जी आहे संपायला आलेलं आहे आणि थोडं औषध उरलेलं आहे मध्ये अजून, ते चेक करण्यासाठी हे आपण पाहू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. तुमचे काही क्वेश्चन असतील तर ते पण विचारू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया नंतर. जय हिंद, जय जवान, जय किसान.